नमस्कार मैत्रिणींनो, सर्वजणी कशा आहेत? मस्त आहेत ना? मस्त राहा. आज मी तुमच्यासाठी गवारीच्या शेंगाची भाजी मी कशी बनवते ती दाखवणार आहे. चला तर मग आता आपण गवारीच्या शेंगा बनवूया. इथे मी पाव किलो गवारीच्या शेंगा घेतल्या आहेत, एक टोमॅटो घेतला आहे आणि थोडासा लसूण घेतला आहे. चला मग आपण गवारीच्या शेंगांची भाजी करूया. कढई गॅसवर ठेवली आहे, त्यामध्ये एक माप तेल ओतून घेतले आहे. तेल गरम झालं आहे, त्यामध्ये मी जिरे आणि मोहरी एकत्र करून घेतलेले आहे, एक चमचाभर टाकले आणि आता लसूण पण टाकून घेते. लसूण लाल झालं की त्यामध्ये टोमॅटो टाकून घेतले आहे. टोमॅटो चांगलं तेलामध्ये शिजलं की त्यामध्ये एक चमचा काळं तिखट, हळद अर्धा चमचा, थोडासा गरम मसाला हे सर्व टाकून घ्यायचं आणि थोडासा कढीपत्ता पण टाकून घ्यायचा. चांगला मसाला तेलामध्ये असा व्यवस्थित फ्राय झाला की मग त्यामध्ये गवारीच्या शेंगा टाकून घ्यायच्या. गवारीच्या शेंगा ह्या चांगल्या तेलामध्ये परतून घ्या. चांगल्या शेंगा परतल्या की त्यामध्ये मसुरीची डाळ धुवून टाकून घ्यायची. एक छोट्या वाटीने अर्धी वाटी मसुरीची डाळ टाकून घ्या. जास्त नाही डाळ टाकायची, अर्धी वाटीच टाकायची आणि चवीनुसार त्यामध्ये मीठ टाकून घ्या. शेंगा आणि डाळ व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि त्यामध्ये मीठ टाकून घ्या. आता ह्या शेंगा व्यवस्थित मिक्स करून घेऊन त्यावर प्लेट झाकून ठेवा आणि छोट्या वाटीने वाटीभर पाणी प्लेटवर ओतून ठेवा, म्हणजे प्लेटाला मधून पाणी सुटते आणि खाली गवारीच्या शेंगा चिटकणार नाहीत, म्हणजेच करपणार नाहीत. सात ते आठ मिनिटं झाले आहे. आता मी ताट काढून गवारीच्या शेंगा व्यवस्थित फ्राय मिक्स करून घेते आणि ताटातले पाणी पण ओतून घेते. आता आपण ताट झाकून त्याला दहा ते पंधरा मिनिटं आणखी शिजू देऊ. शेंगा व्यवस्थित शिजल्या की आता त्यामध्ये शेंगदाण्याचे कूट टाकून घेऊया. शेंगा थोड्याशा शिजत आल्या आहेत. आता आपण दहा ते पंधरा मिनिटं आणखीन शिजवून घेऊया. तुम्ही बघू शकता आता माझ्या शेंगा शिजत आलेल्या आहेत, म्हणजेच भाजीच झाली आहे. मस्त अशा मऊ अशा शेंगा शिजल्या आहेत गवारीच्या.
मी तुम्हाला इथे दाखवते. मस्त अशी मऊ अशी शेंग शिजली आहे. अशी शेंग दबायला लागली की समजायचं भाजी झाली आहे. आता मी गॅस बंद करते. मस्त टेस्टी आणि छान अशा गवारीच्या शेंगा तयार झाल्या आहेत. तुम्ही ही रेसिपी घरी नक्की करून बघा आणि कशी झाली भाजी ते मला सांगा. अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी कुक विथ अर्चना या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.